करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार गुरुवार, 23 ऑक्टोबर 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, भाऊबीज. समर्थ म्हणाले, भाऊ बहिणीच्या पवित्र आणि प्रेमळ नात्याचा आजचा दिवस. आजच्या दिवशी जर पाहायला गेलात, दिवाळीचा बघा प्रत्यक्ष 5वा दिवस, भाऊबीज. आजच्या दिवशी बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी, सुख समृद्धीसाठी प्रार्थना करत असते आणि भाऊ आपल्या बहिणींना बघा प्रत्यक्षात भेटवस्तू देऊन तिचं संरक्षण करण्याचं वचन देत असतो, बरोबर की नाही? आणि या सणामुळे प्रत्यक्षात कुटुंब बघा प्रत्यक्षात एकवटला जातो आणि नात्यांमध्ये गोडवा वाटत असतो. जसं आई बघा प्रत्यक्षात बहीण बघा दिवाळीचे अनेक पदार्थ बनवत असते, बरोबर की नाही? चकली, लाडू, करंजी, शंकरपाळी, चिवडा, अनेक प्रकारचे पदार्थ, अनारसे बनवत असते की नाही? मग त्या पदार्थांची जशी गोडी आहे तशी नात्यांमध्ये पाहायला मिळाली पाहिजे. मग आज भाऊबीजेचं महत्त्व काय? समर्थ म्हणाले नात्याचं प्रतीक. हा सण भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचं आणि आदराचं प्रतीक आहे. म्हणून दीर्घायुष्य बहीण प्रार्थना करत असते. जेव्हा लहान बहीण असते बघा आणि मोठा भाऊ असतो, त्यावेळी भाऊ प्रत्यक्षात बहिणीची काळजी घेत असतो. आणि बहीण जरी मोठी असली, भाऊ लहान असला तरी बघा प्रत्यक्षात बहीण भावाची काळजी घेत असते. परंतु ज्यावेळी दोघेसुद्धा लहान असतात बघा प्रत्यक्षात एकजुटीने राहत असतात, भांडण करत असतात, वाद होत असतं, परंतु प्रत्यक्षात जे वाद आहे ते संपलं जायचं. परंतु आत्ताच्या घडीला भाऊ बहिणीशी बोलत नाहीये, बहीण भावाशी बोलत नाहीये, का कोण जाणे? असं काय झालेलं आहे, असा कोणता प्रश्न उद्भवलेला आहे की त्या प्रश्नामुळे बघा आजच्या दिवसाचं सुद्धा महत्त्व कमी होत गेलेलं आहे.
ज्यावेळी बघा प्रत्यक्षात बहीण घरी असते त्यावेळी बहिणीचं बघा प्रत्यक्षात भावाला काहीच वाटत नाही, परंतु ज्यावेळी बहिणीचं लग्न होतं आणि जेव्हा बघा प्रत्यक्षात बहीण भावासाठी ज्या वेळेला राखी बांधण्यासाठी येते किंवा भाऊ बहिणीकडे भाऊबीजेला जेव्हा जात असतो ना, तेव्हा भावाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. हे नात्याच्या प्रेमामध्ये असणारा गोडवा आहे. प्रत्येकजण प्रत्येक पाहायला जर गेलं आयुष्य जगत असतं आणि आजचा दिवस तर खूप महत्त्वाचा आहे. सकाळी उठल्यापासून आपण आनंदाच्या वातावरणामध्ये ज्याप्रमाणे बहीण बघा दारासमोर रांगोळी काढत आहे, भाऊसुद्धा बघा प्रत्यक्षात ज्याप्रमाणे नवनवीन कपडे परिधान करून पाटावर बसलेला आहे, बहीण ओवाळत आहे आणि त्याच वेळेला बघा वचन सुद्धा भाऊ देतो की नाही. मग भाऊबीज म्हणजे भाऊ बहिणीच्या नात्यातील गोडवा वाढवणारा हा तो क्षण आहे. आपल्याला सुद्धा आई वडिलांनी बघा फटाके आणून दिलेले आहेत. आपण काय करत असतो, वाद फटाक्यांमुळे होतो, त्याला तेवढे दिले तिला तेवढे दिले असं होतं. दोघांनी मिळून मिसळून जर बघा प्रत्यक्षात फटाके फोडले ना तर तो गगनात आनंद पाहायला मिळत असतो, बरोबर की नाही. परंतु आपण काय विचार करतो, मला एवढंच दिलं तिला तेवढं दिलं कारण ती मोठी आहे म्हणून, असं आपण काय करत असतो. परंतु तेव्हा आपल्याला कळत नाही, आपण बोलून जातो. परंतु भाऊबीजेला बघा प्रत्यक्षात बहीण जेव्हा आपल्याला ओवाळत असते ना तेव्हा तो क्षण जो असतो ना तो आपण प्रत्यक्षात विसरू शकत नाही. कारण आपण बहिणीला अनेक प्रकारचे शब्द बोलून गेलेलो असतो, बरोबर की नाही. परंतु आता जर पाहायला गेलं, जसजसे बघा मोठमोठे होऊ लागले तसतसे वाद जास्त प्रकारे पाहू लागले की नाही, पाहायला मिळाले. प्रॉपर्टी, हिस्सा, बघा प्रत्यक्षात जमिनीवरून वाद, पैशावरून वाद, अनेक नाती तुटली गेलेली आहेत.
मग याचं कारण काय? मग दिवाळीमध्ये बहीण बघा प्रत्यक्षात वाट पाहत असते त्या भावाची. प्रत्येकाच्या घरामध्ये बहीण बघा ज्याप्रमाणे भावाला ओवाळत असते, परंतु आज आपल्या घरामध्ये भाऊ बहिणीकडे जात नाहीये. का असं झालेलं आहे? विचार करा. आयुष्य एकदाच आहे हो. जे आपल्याला नातं प्राप्त झालेलं आहे ना, ते नातं टिकवता आलं पाहिजे. म्हणून आजचा दिवस महत्त्वाचा आहे. गोडवा निर्माण झाला पाहिजे. समर्थ म्हणाले, का भाग दिलेला आहे? कारण कलियुगात ही परिस्थिती आज पाहायला मिळत आहे. पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. बीज जसं तुम्ही पेराल ना, समर्थ म्हणाले भाऊ बीज बीज जसं तुम्ही पेराल तसंच ते उगवणार आहे. ज्याप्रमाणे प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, सुरुवातीला आपल्याला काहीच वाटत नव्हतं. आपण लहान होतो, आई वडील बघा आपल्याला फटाके आणून द्यायचे. जे आपल्याला हवं काय नको ते प्रत्यक्षपणे आपल्याला आई वडील बघा आपल्याला ती वस्तू आणून देत असायची. परंतु आपल्यावर जी जबाबदारी आहे ती जबाबदारीसुद्धा प्रत्यक्षात आपल्याला घेता आली पाहिजे. याचं कारण का? ज्या वेळेला प्रत्यक्षात भाऊ बघा परदेशी गावात असेल, बघा परदेशात असेल, किंवा बहीण परदेशामध्ये शिकायला गेली असेल किंवा लग्न होऊन राहायला गेली असेल, तेव्हा आपल्याला वाटतं ना की आज बहीण हवी होती. बघा त्या बहिणीला असं वाटतं की बघा प्रत्यक्षात भाऊ आज यायला हवा होता. केव्हा? जेव्हा आपल्यामध्ये दुरावा निर्माण होतो ना, तेव्हा प्रत्येकाची जाणीव होत असते. दिवाळीचा सण हा असाच आहे. ज्या वेळेला दिवाळी बघा प्रत्यक्षपणे आजपासून बघा आज भाऊबीज आहे, धनत्रयोदशीपासून सुरुवात झालेली आहे ना, परंतु दिवाळी होऊन आता प्रत्यक्ष आज शेवटचा दिवस.
वर्षभर वाट पाहिली, जो दुरावा होता तो दुरावा बघा प्रत्यक्षपणे निघून गेला. आज दिवाळीच्या सणाला ज्याप्रमाणे रांगोळी असते बघा, रांगोळी ज्या वेळेला उत्तम प्रकारे काढलेली असते ना, त्यामध्ये मिळणारा जो आनंद आहे ना, तो आनंद कसा निघून जातो. कोणीतरी बघा आपल्या घरी पाहुणे आले असतील किंवा शेजारी पाजारी ज्या वेळेला त्यांच्या घरामध्ये असणारी बघा लहान मुलं असतील, मुली असतील, त्यांनी आपल्या दाराची रांगोळी एखाद्या वेळेला बघा पाय लागला असेल किंवा विस्कटवली असेल, तो आपला राग प्रत्यक्षपणे इतरांना दाखवत असतो. मग विचार करा, आपल्या आनंदात आपलं आयुष्य कसं जगता येईल. दिवाळीचा सण ज्याप्रमाणे उत्तम प्रकारे जसं आपण दाराला तोरण लावतो बघा, लाईट जशी झिकमिक झिकमिक असते बघा, बरोबर की नाही? भाग का दिलेला आहे? कारण ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्याला कळेल. त्या लाईटीप्रमाणे आपलं आयुष्य, जसं आपल्यामध्ये त्या लाईटीचा बघा एक एक बल्ब पेटत असतो ना, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात अंधार आणि उजेड पाहायला मिळत असतो. आपल्यामध्ये असणारा अंधकार प्रत्यक्षात बहीण जेव्हा ओवाळत असते तेव्हा आपल्याला ही शिकवण प्राप्त झालेली आहे. परंतु आपण फक्त विचार करतो. दिवाळीचा सण आपण बरोबर साजरा करत असतो, घरामध्ये आणलेले आई वडिलांनी फटाके असतील किंवा बघा आपण ज्या वेळेला प्रत्यक्षात आपल्या मुलांना आपल्या मुलींना फटाके आणत असतो, संध्याकाळच्या वेळेला बघा प्रत्यक्षात खूप फटाके वाजवले जातात. आपली बहीण गरीब परिस्थितीची असो, हा सुद्धा भाग समर्थांनी आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. भाऊ शेवटी बघा जे काय हवंय ते बहिणीला देत असतो की नाही, कारण गरीब परिस्थिती किंवा आपली घरची परिस्थिती खूप खडतर आहे. बहीण शेवटी बघा प्रत्यक्षात आपल्या भावाला जे काय हवंय ते देत असते. हे खरं नातं आहे, हा खरा प्रेम आहे. परंतु आपण काय विचार करतो, अरे आपल्या खिशातून एक रुपया निघत नाही, बरोबर की नाही? परंतु समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपण एखाद्याला मदत करू ना, ती मनाने केली पाहिजे, लोकांना दाखवण्यासाठी नाही. म्हणून भाऊबीजेचा हा उत्तमाचा दिवस आपल्याला उत्तम प्रकारे साजरा कसा करता येईल हाच तो क्षण आहे. बहीण भावाच्या नात्यांचा जो दुरावा निर्माण झालेला आहे तो प्रत्यक्षात ते बहीण भाऊ कसे एकत्र नांदतील आणि प्रत्यक्षात ज्याप्रमाणे आजचा क्षण, आजचा दिवस गोडवा निर्माण करणारा आहे, बरोबर की नाही? दररोज दिवाळीचा सण नसणार आहे, परंतु ज्याप्रमाणे दिवाळीचा सण उत्सव आपल्याला आपल्या आयुष्यात आपण जशी वाट पाहत असतो ना, त्याप्रमाणे जर जगायचं असेल तर आपल्याला त्या सणाबरोबरच आपल्या आयुष्यात जशा आपण घरामध्ये आनंदाचं वातावरण आणि त्या घरामध्ये असणारा बघा फराळाचा नैवेद्याचा ताट जसा भरून येत असतो ना, आणि ते पाहून आपल्याला खूप आनंद वाटत असतं, तसंच आपल्या आयुष्यामध्ये भरभरून आपल्याला प्राप्त होणार आहे. परंतु यासाठी जे नातं आहे ते टिकवता आलं पाहिजे. म्हणून भाऊबीजेला बहीण भावाचं नातं कशा प्रकारे शेवटपर्यंत टिकवायचं आहे यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा हेच पाहण्यासाठी ना. म्हणून आज उत्तमाचा दिवस आहे, भाऊबीज आहे आणि त्याचबरोबर आनंदाने आणि बघा मनाने प्रेमाने हा सण आपण उत्साहात साजरा करत असतो. म्हणून दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी. जय जय रघुवीर समर्थ.